राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख उर्फ Indurikar Maharaj हे आपल्या आगळ्या वेगळ्या कीर्तन शैलीमुळे चर्चेत असतात. कीर्तनांच्या माध्यमातून इंदुरीकर महाराज समाजामध्ये जनजागृतीचं काम करतात. शेतकऱ्यांची स्थिती, लग्न, घरात होणारी सासू सुनेची भांडणं या प्रश्नांवर ते आपलं परखड मत मांडत असतात. इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा नुकताच पार पडलाय. यावरून डबेवाला संघटनेनं इंदुरीकर महाराज यांच्यावर जोरदार टीका केली आहे. सध्याच्या काळात मोठ्या धामधुमीत लग्न केली जात आहेत. यावर बोलताना इंदुरीकर महाराज यांनी अनेकदा भाष्य करताना ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांनी लोकांना दाखवण्यासाठी कर्ज काढून आपल्या मुलामुलींची लग्न मोठ्या थाटामाटात करू नयेत, लग्न साध्या पद्धतीनं करा, साध्या पद्धतीनं लग्न केलं तरी मुलं होतात असं विधान केलंय. मात्र आता याच विधानावरून मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी जोरदार टीका केली आहे. दुसऱ्यांना अक्कल शिकवणाऱ्या इंदुरीकर महाराज यांनी पोरीच्या साखरपुड्याला लाखोंचा खर्च केला असा थेट आरोपच तळेकर यांनी केलाय.
लग्नांमधले सत्कार बंद करा. लग्न साधे केले तरी मुलं होतात. त्याला का असा नियम नाही डीजे लावल्यावर सटा सटा होते असं नाही. हा, या गोष्टी बंद करा. आता सगळ्या लोकांकडे मोबाईल आहे का? आहे आहे. आता लग्नामध्ये काय छापायची काय गरज?
निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता.
या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली किंवा इंदुरीकर महाराज ते कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढ्या मोठ्यापणे जाऊन का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला. हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदललं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शांतोपरी खानदान आहोत. चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यावर माझ्याकडे 8 दिवस वाद केला. जेवण महाराष्ट्रीयन, वाजणाऱ्याचा ड्रेस वारकरी, कुणाचा सत्कार नाही.